त्याच्याकरता तर हे कीर्तनाचं आयोजन आहे. साधू संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याकरता कीर्तनाचं आयोजन आहे. उद्या गुढीपाडवा आहे, आनंदाचा क्षण आहे, पण त्याच्यामध्ये आज काळा दिवस हा सुद्धा महाराष्ट्राला भोगावा लागलेला आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच दिवशी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवपुत्र असणारे छत्रपती संभाजीराजे, त्या छत्रपती संभाजीराजांचं बलिदान हाल हाल करून मारलं गेलं. हे आम्ही आज आमच्या आज याच दिवशी घडलेला प्रसंग आहे, याच दिवशी झालेले आहे. आम्ही त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही. या महाराष्ट्राच्या मातीवरती कित्येक संकट आले, पण त्या संकटाला झेलणारे एकमेव राजे जर कोण असतील तर ते राजे म्हणजे राजे शिवछत्रपती आहेत. विठ्ठला विठ्ठला. ते सहजासहजी छत्रपती झालेले नाही का? जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालायचं ना, असं मांडी घालून समोर बसून कीर्तन ऐकायचे. कोण कोण? जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालायचं ना, असं मांडी घालून समोर बसून कीर्तन ऐकायचे. कोण? आ बरोबर, कोण? शिवाजी महाराज. माणसं सांगा ना कुठं बी, आता बायांचाच मोर्चा निघायला. माणसं सांगत नाहीत, माणसं लाजत येत, माणसं फक्त भांडणाला समोर येते. जगद्गुरु तुकोबाराय कीर्तन करायचे, छत्रपती शिवाजीराजे मांडी घालून बसायचे समोर, आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं आणि छत्रपतींनी ऐकावं. राजांनी सांगावं, छत्रपतींनी जगद्गुरु तुकोबारायांनी सांगावं आणि छत्रपती शिवाजीराजेंनी ऐकावं. महाराजांनी सांगावं, राजे या स्वराज्याचं पालन करणारे तुम्ही, तुम्ही जर चुकलात तर अख्खी प्रजा चुकेल. राजा व्यवस्थित असेल तर प्रजा व्यवस्थित राहील. वेळोवेळी कीर्तनाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपतींना उपदेश केला. एवढा उपदेश मान्य झाला की हिंदवी स्वराज्य जन्माला आलं. विठ्ठला विठ्ठला.